अजित पवारांच्या सभेमध्ये लोकांना पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आमदार जितेंद्र आव्हाडांनी एक्सपोज करत एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. अजित पवारांच्या सभेला पैसे देऊनही लोक जमत नाहीत असं जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या एक्सपोजमध्ये म्हटलंय. गर्दी जमवण्यासाठी भ्रष्टाचाराच्या पैशांचा वापर केला जातोय असंही जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी एक व्हिडिओ एक्सपोजवरती शेअर केलेला आहे.
त्यामध्ये त्याचे पैसे नाही. भाऊ किती भेटले? किती भेटले? किती भेटले?
तर जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या एक्सपोजमध्ये काय म्हटलंय आपण बघू. पैसे देऊन वोट घेणं, पैसे देऊन लोक जमा करणं ही सत्ताधाऱ्यांची सवय झालेली आहे, आव्हाडांची टीका. एकंदरीतच कारभारामुळे लोक इतकी वैतागलेली आहेत की ते कशाला साथ देत नाहीये. आता बघा ना, पांढरे कपडे सोडून गुलाबी झालेले अजितदादांच्या सभेला सुद्धा लोक येत नाहीये. लोकांना आणण्यासाठी भ्रष्टाचारातून आलेला पैसा वापरलाच पाहिजे आणि म्हणून सभेमध्ये खुलेआम पैसे वाटताना लोक दिसतायत असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांवर केलेले आरोप, आता तरी ओळखा जनतेला तुम्ही केलेली गद्दारी. एकंदरीतच महाराष्ट्राच्या राजकारणाचा तिटकारा आलाय, म्हणूनच पैसे देऊन सुद्धा लोक जमत नाहीयेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे सध्या आपल्या सोबत आहेत. अक्षय, जितेंद्र आव्हाड यांनी हा व्हिडिओ शेअर करत ajit pawar यांच्यावरती केलेले हे आरोप समोर आहेतच, मात्र हा जो व्हिडिओ जितेंद्र आव्हाड यांनी शेअर केलाय तो कुठला आहे याच्याबद्दलची काही माहिती कळू शकली आहे का?
नक्कीच, Bhandara जिल्ह्यातील तुमसर येथे काल राष्ट्रवादी अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा पोहोचली होती. या सभेमध्ये हजारोच्या संख्येने महिला पुरुष सहभागी झाले होते.
हम्म
दरम्यान सभा संपल्यानंतर महिलांना तीनशे रुपये व पुरुषांना सहाशे रुपये देऊन सभेला आणण्यात आले. यावरून लक्षात आले की जमलेली भीड पैशाने बोलावण्यात आली होती.
हम्म
तर सरतेशेवटी नागरिकांना पैसे न मिळाल्याने महिला व पुरुष आक्रमक झाले होते. तसेच काही पुरुष व महिलांना पैसे वाटप करताना व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले आहे आणि मोबाईलमध्ये सुद्धा कैद करण्यात आली आहे.
बरं, धन्यवाद अक्षय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.